नोकरीचे आमिष दाखवून 28,20,000 रुपयांची फसवणूक. पत्रकाराच्या मुलाला आणि दोन नातेवाईकांना घातला लाखोंचा गंडा. उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध गुन्हा. उदगीर शहरातील उदय पेट्रोल पंप उदगीर, अनिल देसाई यांचे राहते घरी, नांदेड नाका, उदय कॉलनी, बिदर रोड, उदगीर येथील विविध शासकीय कार्यालयात नोकरीला लावतो म्हणून 28,20,000 रुपये घेऊन फसवणूक केली आहे. या प्रकरणी गुरुवारी 9 जानेवारी रोजी दुपारी 2च्या सुमारास उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की 8 जानेवारी 2024 ते 5 जानेवारी 2025 दरम्यान उदगीर शहरातील Vijaynagar colony, Uday petrol pump Udgir, Anil Desai यांचे राहते घरी, उदय कॉलनी, बिदर रोड, उदगीर येथे आरोपींनी संगनमत करून फिर्यादीचा मुलगा इंद्रजित बबन कांबळे यास राज्य उत्पादन शुल्क विभागात, फिर्यादीचे नातेवाईक प्रवीण घोलपे यास कृषी विभागात व मंजुषा पांचाळ हीस पशुसंवर्धन विभागात नोकरी लावण्याचे आमिष दाखवून एकूण 28,30,000 रुपये घेऊन फसवणूक केली. या प्रकरणी पत्रकार बबन ज्ञानोबा कांबळे यांच्या फिर्यादीवरून उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 14/2025, कलम 420, 34 भारतीय दंडविधानप्रमाणे अनिल दिगंबर देसाई, मुधोळकर पाटील यांच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक कदम हे करीत आहेत.